ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबा डोंगरावर रंगला श्रीराम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याचा रंग. अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याचा रंग जोतिबा डोंगरावर रंगला आहे. धार्मिक संस्था, संघटना, सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी धार्मिक उपक्रम, मंदिरामध्ये स्वच्छता मोहीम अशा कार्यक्रमांनी जोतिबा डोंगरावर वातावरण श्रीराममय बनलं असून मुख्य सोहळ्याच्या निमित्ताने श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमानाच्या वेशभूषेमध्ये पालखीसह शोभायात्रा काढण्यात आली.
प्रभू रामाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेचा सोहळा हजारो किलोमीटर अयोध्येत होत असला तरी रामनामाचा जयघोष जोतिबा डोंगरावर सुरू झाला आहे. जोतिबा डोंगरावरील समस्त पुजारी समाजाच्या वतीनं सोमवारच्या सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे. शनिवार दिनांक वीस पासून शोभायात्रेच्या भव्य दिव्य कार्यक्रमांना सुरुवात झाली. सेंट्रल प्लाझा येथून शोभायात्रेस प्रारंभ झाला. अंगणवाडी ते माध्यमिक शाळेचे विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेमध्ये शोभायात्रेत सहभागी झाले होते. श्रीराम मूर्ती कलश पालखीमध्ये विराजमान करून शोभायात्रा जोतिबा मंदिर मार्गावरून वाजत गाजत काढण्यात आली. ज्योतिबाचे पुजारी धोतर उपरणे पेहरावामध्ये सहभागी होऊन रामनामाचा जप केला. संपूर्ण मंदिर परिसर रामनामाच्या जपाने दुमदुमून गेला. टाळ मृदुंगाचा गजर करण्यात आला. भगवे पताके, रंगबेरंगी फेटे परिधान केलेले विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जोतिबा डोंगरावर गेल्या आठवडाभर कलश यात्रेने वातावरणात उत्साह भरला आहे. श्री जोतिबा पुजारी समाजाच्या वतीनं सोमवारी बावीस रोजी दिवसभर भरगच्च कार्यक्रम असणार आहेत. सोमवारी सकाळी सात ते अकरा श्रीराम याग होणार आहे. श्री जोतिबा देवास अभिषेक आरती करून श्रीराम अवतारामध्ये महापूजा बांधली जाणार आहे. श्री रामलिंग मंदिरातील श्रीरामाची रामलल्लाच्या रूपात पूजा बांधली जाणार आहे. दुपारी भजन, अक्षतारोपण, प्रसाद वाटपाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. सायंकाळी मंदिरात दीपोत्सव करून आतिषबाजी केली जाणार आहे. सायंकाळी सात वाजता राम अवतारवर व्याख्यान होणार आहे.
आज केदारनाथांच्या पवित्र पावनभूमीमध्ये अयोध्येहून आलेला कल अक्षदा कलश पत्रिका याची भव्य दिव्य अशा संपूर्ण पुजारी वर्ग ग्रामस्थ यांच्या वतीनं पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.